ऐकलंस का? सरकारने उज्ज्वला योजना सुरू केली आहे.
उज्ज्वला योजना काढली आहे, ती कशी येईल परत?
ही उज्ज्वला योजना 2.0 आहे, म्हणजे आधीच्या उज्ज्वला योजनेचं अपडेटेड व्हर्जन म्हणता येईल.
तुला बरी सगळ्याची माहिती, मला सुद्धा सांग बघू काय आहे नवीन या योजनेत.
सांगते, आणि हो, तुम्हालाही सांगते. सरकारकडून उज्ज्वला योजना 2.0 या योजनेत 10 लाखांहून अधिक लाभार्थ्यांना कव्हर करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. स्थलांतरित कामगारांसाठी ही योजना फार उपयोगाची ठरणार आहे. कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना या योजनेतून सरकारमार्फत डिपॉझिटमुक्त LPG connection आणि मोफत स्टोव्ह दिला जाईल. सरकारकडून उज्ज्वला योजना 2.0 अंतर्गत कनेक्शनसाठी 1600 रुपयांची रोख मदत केली जाईल, ज्यात सिलेंडर, प्रेशर रेग्युलेटर, LPG नळी, घरगुती गॅस ग्राहक कार्ड आणि तपासणी, स्थापना, प्रदर्शन शुल्क यांचा समावेश असेल. उज्ज्वला योजना 2.0 विषयी अधिक जाणून घेण्यासाठी आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी PMUY या अधिकृत वेबसाईटला नक्की भेट द्या आणि अशाच योजनांची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी mahamoneysocial या इन्स्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा.